ओम नमो omkareshwar देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण ऐकत आहात शिवभक्तीचा माझा प्रवास हा कार्यक्रम, हे माझं आत्मकथन. तर मागील भागामध्ये मंडळी आपण ऐकलं की माझं एका मुलीवर प्रेम होतं, नेटकच सुरुवात झाली होती, म्हणजे उदयाला येत येत लगेच मावळून गेलं. आणि मी भयानक टेन्शनमध्ये आलो, कारण नेटकच ओट्यावर जांभळ ठेवता ठेवता कुणीतरी काढून घेतं, तसा प्रकार माझ्या बाबतीत झाला. मी खूप तणावामध्ये चाललो, म्हणजे विचार करायलो, अरे माझ्याकडून काय चुकलं काय नेमकं, असं म्हणजे वेगवेगळे. आता शेवटी माणूस यानं मला विचार येत होते. असेच दिवस जात होते, थोडं थोडं मी बाहेर पडत होतो, पण माझ्या मनामध्ये जी तळमळ होती त्या व्यक्तीनं आपल्याला का बरं असं करावं, तीच आपल्याकडे आली, तिनंच होऊन प्रेम व्यक्त केलं आणि तिनंच काढून घेतलं. हे मनाला खूप लागलं, खूप लागलं. आणि सगळं दिवसभर जरी कामात झालं तर संध्याकाळी झोपल्यानंतर मला विचार येत राहायला लागले, भयानक विचार यायला लागले. काय लोक आहेत म्हटलं, तुला असं करायचं होतं तर तू अगोदर कशाला ह्या भानगडीत पडलीस. एक मला वाटायला म्हणजे त्या व्यक्तीविषयी तिरस्कार थोडासा निर्माण होत राहिला. विनाकारण माझं मानसिक संतुलन बिघडून टाकलं. आपण काय पाप केलं, आपल्याकडून काय चुकलं, ठीक आहे आपल्या नशिबात नाही आहे मान्य आहे, परंतु समोरच्यानं आपलं का असं करावं, आपल्याला का असा त्रास द्यावा, हा विचार येत राहिला माझ्या मनामध्ये. आणि विचारामध्ये काय होतं, मग ती विचार यायला की जप करणे, मंत्र जप आपलं करत आपलं विचार यायला की आपण त्याच्यामध्ये मन रमवण्याचा प्रयत्न. मला एकच लहानपणापासून एकच सुचलेलं होतं की ज्या वेळेस तणावामध्ये मी जाईल, टेन्शन येईल, त्यावेळेस मंत्र जप करणे, ओम नमः शिवाय नमः.
बस शिवाला अर्पण करायचं. बाबा रे तूच बघून घे काय करायचं, तुला काय माझं करायचं ते तुझ्या हातात आहे, कारण मला कुणी तुझ्याशिवाय नाही आहे, तुझ्याशिवाय मला कुणी नाही. तुला जसं करायचं तसं करत राहा, मी फक्त तूच माझा, तू माझा, मी तुझा असला प्रकार आहे. तूच माझा सर्वस्व आहेस, इलाज नाही. म्हणून पुन्हा शांत व्हायचं. हे असं माझं रुटीन दररोजचंच चाललं होतं. कधी ना कधी सारखा विचार घ्यायचाच त्या व्यक्तीचा, आपण फिरलेलो बोललेलो कधी कधी जाणवायचं ना. पण ते हळूहळू कालांतराने काय झालं, एक 4-5 महिन्यानंतर की एके दिवशी पेढे घेऊन आले आणि सगळ्याला देतात, लयच खुशमध्ये, आनंदात, मस्त लयच आनंदात, आणि पेढे देतात. म्हणले कशाचे पेढे आता काय? म्हणले लग्न जमलं माझं, असं झालं. म्हणलं काय करतोय मुलगा? चांगलं आहे, मोठं आहे, संस्थेवर आहे, संस्थेचा मोठा आहे, असं तसं काही काही सांगेल, कुठल्या तरी शाळेच्या संदर्भातलंच काहीतरी, पण माझा काही तो डोक्यात नाही ठेवलं ती गोष्ट. चांगला आनंद आहे, आनंद आहे, चांगलं आहे. मग लग्न कधी? मग हां लग्नाला यायचं बरं का, असं तसं. म्हणलं हो जरूर येणार ना, म्हणलं येतो येतो, काय नाही. की मग झालं. मग काही दिवसानंतर लग्नाची पत्रिका पण मिळाली आपल्याला. आणि माझं एक मन म्हणायला लागलं, हिला भेटवस्तू काय द्यायची का नाही द्यायची, काय करायचं? एक म्हणायचं देय, एक म्हणायचं नाही. आणि आपण बी आपली गरिबीच दाखवायला पाहिजे. आपण भेटवस्तू दिली तर आपण पैसेवालेत, त्याच्यामुळे असं वाटायचं. आणि एवढा तो दिवस उजळला लग्नाचा. आम्ही तसं तर मला अगोदरच सांगितलं की एक दिवसानं अगोदर या तिथं काम करू लागा, असं तसं. वारे वा म्हटलं. पण मी काय गेलो, मी लग्ना दिवशीच गेलो, लग्नाच्या टायमिंगमध्ये, आणि गेलो. मग म्हणलं आलो, एवढंच केलं मी, हातात काहीच नेलं नाही. कुठलं न्यायचं म्हणलं, आपण गरीब आहेत, आपल्याला त्यांनी गरीब, आपण एक भिक्षुक आहे असं दाखवून दिलं ना, मग ह्यांना कशाला भेटवस्तू द्यायची या? आपण पैशावाले नाहीत ना, म्हणून तर आपण टळले नाही ही गोष्ट. आपण पैशावाले असतो तर आपल्याला हे प्रकार झाला नसता ना. म्हणून आपण काय नाही आलतो लग्नाला, म्हणजे कळावं, फक्त लग्नाला आलो होतो.
एवढंच दाखवायचं होतं बस. आणि मग लग्न वगैरे झालं, काय आलो, बरं झालं, जाऊ द्या म्हटलं, खरखरी गेली असं म्हणून झालं. कालांतराने वर्ष दोन वर्षानंतर असं कळलं, त्याला बाळ बी झालं, मुलगी झाली. आणि मुलगी झाल्यानंतर काय अजून कालांतराने अजून एक वर्ष 6 महिन्यानंतर असं कळलं, म्हणजे कळायला लागलं की तिला लई जाच आहे आणि जाच असल्यामुळे तिनं घटस्फोट घेतलाय नवऱ्यापासून. मग म्हणजे एकंदरीत आपलं काय उद्देश नव्हता घटस्फोट घ्यावा असं काही. शेवटी माझं मन कुठंतरी म्हटलं घटस्फोट घ्यायची वेळ म्हणजे लोक खऱ्या जो हृदयातून प्रेम करतो त्याची किंमत कळत नाही लोकांना. श्रीमंतीवर, पैशावर, याच्यावर जातात लोक, पण जीवापाड प्रेम करतात. जी जपणार आहे, आपल्या मुलीला कोण जपणार आहे, आपल्या मुलीची कोण काळजी घेणार आहे याचा विचार येत नाही. फक्त पैसा बघतात आणि तोच पैसा बघितला घरच्यांनी आणि तिचा कार्यक्रम तसा झाला. कारण तिला घरामध्ये जाच होता म्हणे, सासूचा सगळ्याचाच, कुणाचा बी नवऱ्याचा सगळा जाच होता म्हणे, म्हणजे म्हणे म्हणे आपण लांबून लांबून चौकशी केल्यानंतर, म्हणून तिनं तो निर्णय घेतला आणि घटस्फोट घेतला. मग घटस्फोट घेतला झालं, म्हणलं जाऊ द्या, थोडक्यात आपला तळतळाट लागला, माझं हृदय मन दुखवलं, म्हणून शेवटी तिथं बी सुखी झाली नाही. अजून कालावधी गेला, मी माझ्या माझ्या कामात इकडं तिकडं, मला मग मी चौकशात म्हणजे इकडून तिकडून पाहत राहिलो आणि चौकशा करता करता पुन्हा पुन्हा कालांतराने त्या घटस्फोट घेतला आणि एक दुसरा म्हणजे कुणाबरोबर ती निघून बी गेली. ती निघून बी गेली म्हणून ती कुठं गेली काय गेली काय माहीत नाही, म्हणजे त्याची चौकशी काही लागली नाही. म्हणजे बघा, तुम्हाला हे का गोष्ट सांगायची की कसं असतं की देवानं काळजी केली, देवाला माझी काळजी होती, बाबा रे ही जी पुढची जी व्यक्ती होती ती तुझ्या लायक नव्हती. आलं लक्षात? तुझ्या लायक नव्हती. ते उद्याच्याला जी प्रॉब्लेम तुझ्या नशिबाला, तू सरळ मार्गातला माणूस, तुझ्या नशिबाला असली भानगड ती तुझ्या पशी बी टिकली नसती. म्हणजे एकंदरीत ही व्यक्ती होती ती रॉंग होती.
म्हणजे ती कुणापशीच राहिली नाही. मग ती खरा जाच होता का नव्हता ही देव जाणे. अगर त्यांच्यात काय झाली भानगड हे बी माहीत नाही, आपण त्याच्यात जास्त नाही, ती कोण इतकं कळू देते. पण ती घटस्फोट घेऊन ती बी राहिली नाही, ती निघून गेली. कुठं गेली, काय केली त्याचा काही ठाव ठिकाणा, पण गेली म्हणे त्याच्या ती घेतली. म्हणजे लग्न दुसरं काहीतरी करण्याचा असं काहीतरी प्रकार होता, पण ती घटस्फोट घेतलं तिथं राहिली म्हणून निघून, म्हणजे कुणा म्हणजे न लग्न करताच काहीतरी कुणाबरोबर तरी गेली म्हणून. ते नातलागाच्या काहीतरी असं कळलं की त्यांच्या संबंधित नातलग होता, त्या नातलगाला घेऊन म्हणजे ते म्हणजे शेवटी मला जी बदनाम व्हायचं होतं, म्हणजे मला जी ही येणार होती गोष्ट होणार होती, ही देवानं बरोबर ते केली. कारण माझ्या नशिबात ही पुढे भानगड होऊ नये म्हणून तिला तशी बुद्धी दिली देवाने, तिच्या घरच्यांना बुद्धी दिली की बाबा तू चांगला माणूस आहेस, तुला ही तुझ्या हिशोबात बसत नाही. मग तेव्हा कुठं माझं मन शांत झालं. तोपर्यंत माझं कधीमध्ये कधी महिना 15 दिवस आठवण यायचीच, एवढ्या 2-4 वर्षात कधीमध्ये कधीमध्ये यायचीच, मला कधीतरी आठवण यायचीच. शेवटी माणूस होतो ना मी. आणि मग पुन्हा तिथून पुढे मग तिची आठवण गेली नाही काय म्हणजे पुन्हा कसलंच काय वाटलं. बरं झालं म्हणलं, देव देव माझ्या पाठीशी आहे याचा आनंद मला झाला. देवानं बरोबर केलं. म्हणून मी तुम्हा मंडळीला असं सांगत असतो, फक्त देवावर विश्वास ठेवा, देव बरोबर करतो. तुम्हाला जर कुणी त्रास दिला असेल, काही केलं असेल, तुम्ही थोडं दम काढा, फक्त दम काढा, फक्त श्रद्धा ठेवा ईश्वरावर. आणि हेच अनुभव माझे, हेच मला आलेले अनुभव आहेत, खूप अशा पद्धतीचे अनुभव आहेत. माझ्या बाबतीत घडलेले अनुभव सांगितले तुम्हाला. तुम्हाला वाटत आता खुश झालं, खुश झाल्यासारखं माझं मेंदूतलं सगळं ही गेलं, घाणच होती, साचलेली घाण होती ती, कधी मध्ये आठवण यायची ना मला. मग ती म्हणलं बरं झालं बाबा, देवा शंभू शंभू, तू माझं चांगलंच केलंस तू. तसं तुमचं सुद्धा चांगलं होणारच आहे चांगलं. म्हणून तुम्ही मनामध्ये असे विचार करी जाऊ नका. कोणते विचार की माझं कसं झालंय, माझं वाटुळच झालंय, माझं असंच झालंय, तसं काही नाही. देव बरोबर करतो, फक्त देवाची सेवा करायची. कारण मी देवाची सेवा करतो म्हणून मला देव जिथं तिथं कुठल्या कुठल्या कुठल्याही मार्गातून मला त्या संकटातून बाहेर काढतो. आणि मला कुणी त्रास दिला तर त्याचा कार्यक्रम व्यवस्थित होतो. हे याच्यातून सांगायचे मला माझ्या ह्या आत्मकथनातून.
मग हे मला फायदा झाला का नाही? मी मंत्रसाधना अगर काही गोष्टी करतो, याच्या मागं काय आहे की देव माझं संरक्षण करतो आणि तुमचंही संरक्षण करावं देवानं, तुमचंसुद्धा संरक्षण करावं देवानं. म्हणून तुम्ही देवाच्या मार्ग अवलंबा, तुम्ही प्रापंचिक जीवन जगा, चांगलं जगा त्याच्याबद्दल, पण देवावर विश्वास ठेवून जगत राहा. कारण देवाचं कार्य केल्यानंतर, देवाची पूजा मंत्र जप केल्यानंतर तुम्हाला काही होत नाही. जरी अडचण आली तरी देव त्यातून मार्ग काढतो आणि तुम्हाला बाहेर काढतो त्या घाणीतून. ही मला काढलेला प्रकार ही मी तुम्हाला माझ्या आत्मकथनामध्ये सांगतोय. तर फक्त पुढे बी अजून बऱ्याच गोष्टी आहेत, काय काही झालेल्या आहेत, पुढे लग्नाचं काय झालं काय नाही, ह्या पण गोष्टी ऐकायच्या तुम्हाला. पण आज एवढंच. आणि पुढील भागात मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे अजून. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा आणि माझं आत्मकथन कसं वाटलं हे सांगत राहा, म्हणजे मला पुढे सांगायला उत्साह वाटेल. तर असो, आपला निरोप घेतो.